डि के सामाजिक संस्थेच्या वतीने वारीतील भाविकांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले.
डि के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री संत गजानन महाराज पालखी सोहळा आणि आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. यावेळी डि के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, उत्तम कसबे, बुद्धविहार समितीचे अध्यक्ष धीरज कुमार माने, योगेश कुंदूर, संतोष ममाणे, बालाजी दासरी, बापू शिंदे, सतीश कांबळे, किरण डोळसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गजानन महाराजांच्या पालखीचा मोठ्या उत्साहात आणि टाळ मृदुंगाचा गजर करत महिलांनी फुगडी घालत वारकऱ्यांचं स्वागत केलं.
चंद्रभागा नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर.
डि के संस्थेचे अध्यक्ष दशरथ कसबे यांनी आषाढी एकादशी निमित्त शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
डि के मागासवर्गीय भोसले सामाजिक संस्थेच्या वतीने श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचं सोलापूर शहराच्या पावन नगरीमध्ये आज आम्ही डि के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने आज श्री संत गजानन महाराजच्या पालखीचा स्वागत आज आम्ही डि के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने आज केलेला आहे. तसेच संस्थेच्या वतीने टाळ व विठ्ठलाचा गजर आमच्या संस्थे सर्व कार्यकर्ते आमचे नागनाथ बुवा शिंदे, अरुणजित तळले, नागनाथ बुवा शिंदे हे आमचे भजनी मंडळी आमचे बुवा आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम आम्ही अतिशय सुंदर असा पार पडलेला आहे. आणि सोलापूर शहरामध्ये श्री गजानन महाराजांची पालखी सोहळा सर्व चौका चौकात ठिकठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. तेव्हा हे पालखी आता एकादशी निमित्त पंढरपुरात दाखल होईल. आषाढी एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातल्या विठ्ठल भक्तांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, प्रथमेश वाघमारे, सिद्धांत कसबे, निरंजन बारशिंगे, संगा बनसोडे, सतीश वाघमारे, भैया लोखंडे, अमोल गायकवाड यांच्यासह डि के सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.